मोहाडी उपनगर इथं अनधिकृतपणे गर्भपात होत असलेल्या रुग्णालयात आरोग्य विभागाची धाड. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी dhule शहरातील मोहाडी उपनगर इथं एका खाजगी रुग्णालयात अनधिकृतपणे गर्भपात होत असल्याची तक्रार जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे केलेली होती. दरम्यान काल रात्री उशिरा dhule जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकाऱ्यांनी सापळा रचत संबंधित डॉक्टर भानुदास पाटील शिंदे यांच्या महालक्ष्मी क्लिनिक इथं छापा टाकला असता या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधे आढळून आले. दरम्यान रात्री उशिरापर्यंत आरोग्य अधिकाऱ्यांनी कायदेशीर कारवाई करत मोहाडी police ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या तक्रारीचं पत्र प्राप्त होताच येथील आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. त्यानंतर त्यांनी गेल्या 2 दिवसापासून या भानुदास पाटील शिंदे यांच्या महालक्ष्मी क्लिनिकवर पाळत ठेवून होते. या संदर्भात सदर डॉक्टरच्या पथकानं स्टिंग ऑपरेशन करत डमी पेशंट त्या ठिकाणी पाठवल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आलाय. यानंतर काल रात्री उशिरापर्यंत सदरची कारवाई सुरू असल्याची देखील माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी यावेळी दिली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या तक्रारीवरून सदर कारवाई केली असली तरी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा करते तरी काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातो.
महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्याकडून या कार्यालयास एक पत्र प्राप्त झाले. त्या पत्रात नमूद केलेले होते की dhule शहरातील मोहाडी उपनगरामध्ये डॉक्टर भानुदास पाटील हे अवैधरित्या रुग्णाच्या जीवाशी खेळणारी औषधी विक्री करत आहेत, तसेच वैद्यकीय गर्भपातासाठी लागणारी औषधीसुद्धा वितरित करत आहेत अशी माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने जिल्हा स्तरावरून जिल्हा रुग्णालयातील कार्यरत डॉक्टरांचे एक वैद्यकीय पथक तयार करण्यात आले. या पथकाने 30 जून रोजी सदर बाबीची खात्री करण्यासाठी स्टिंग ऑपरेशन केले आणि त्या स्टिंग ऑपरेशननुसार सदर पथकाने काल दिनांक 1 जुलै रोजी संध्याकाळी उशिरा सदर रुग्णालयावर छापा टाकून तेथील काही औषधी अवैधरित्या वापरण्यात येत असलेली औषधी जप्त केली. त्यामध्ये वैद्यकीय गर्भपातासाठी लागणारी काही औषधी आढळून आलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर MTP ॲक्टनुसार police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील कारवाई सुरू आहे.
Loknayak news.